माऊलींच्या जीवनामधलं उदाहरण पहा. ज्ञानोबारायांच्या माय बापांनी आपल्या मुलांनी सुखी व्हावं म्हणून देहांत प्रायचित घेतलं. आपले मायबाप या जगात राहिले नाही म्हणून चारी भावंड एक एक दिवस जगत होते. एक दिवस सकाळच्या वेळेला छोटीशी मुक्ताई उठली, पोटाला हात लावून ज्ञानदादाच्या जवळ गेली. ए ज्ञानदादा, बोल ना मुक्ताई. ज्ञानदादा भूक लागली रे, काही खायला मिळेल? ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे आज माझी माय असती तर मुक्ताई तिच्याकडे गेली असती, पण आज माझ्याकडे आली. डोळे पुसले मुक्ताईचे. ए मुक्ताई, रडू नकोस, आत्ता गावात जातो, काहीतरी घेऊन येतो. ऐका ना बाबांनो, आज लाखोनी समाज माझ्या ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी येतोय, पण त्याच वेळेला याच आळंदीमध्ये माझ्या ज्ञानोबारायांना फिरण्यासाठी परवानगी नव्हती. अरे आज लाखोनी समाज इंद्रायणीवर स्नानासाठी येतोय, पण त्याच इंद्रायणीमध्ये स्नान करण्याची परवानगी माझ्या ज्ञानोबारायांना नव्हती. ते ज्ञानोबाराय मुक्ताईला भूक लागली म्हणून जोळी घेऊन गावामध्ये आले. दोन घरामध्ये पीठ मिळालं, ते घेऊन येत होते. रस्त्याने येत असताना वाटेमध्ये विसोबा खेचरांची भेट झाली. आवाज दिला, कोण आहे रस्त्यावर? काका, मी विठ्ठल पंतांचा ज्ञाना. अरे कशाला आला होता गावामध्ये? गाव बाटवायला? काका, आमच्या लहानग्याच्या येण्याने गाव कसा हो बाटल? मला उलट बोलतो काय? जवळ आले माऊलींच्या. उलट बोलतोस? नाही काका, नाही उलट बोलत, नाही येणार तुमच्या गावामध्ये. आम्ही शक्यतो गावात यायचं टाळतोच हो, पण माझ्या मुक्ताईला भूक लागली होती. पोटाला हात लावून माझी मुक्ताई म्हणाली, ज्ञान दादा काही खायला मिळाल? माझ्यासाठी नाही आलो काका, माझ्या मुक्ताईसाठी आलो. दोन घरामध्ये पीठ मिळालं, ते घेऊन मी लगेच चाललो काका, नाही थांबलो गावामध्ये जास्त वेळ. दाखव झोळीमध्ये काय आहे? पाहिलं झोळीमध्ये तर पीठ होता. तर तर झोळी फाडली महाराज, पीठ खाली पडलं होतं. पीठ खाली पडलं, ते उचलतायत माऊली. परत उचलत असलेल्या पीठामध्ये ते विसोबा खेचर नाचायला लागले. विसोबाचा ती नाचत होते. काका नका ना, अहो माझ्यासाठी नाही हो काका, माझ्या मुक्ताईसाठी हो काका, माझ्यासाठी नाही चालवलं. माझी मुक्ताई जेवली नाही काका, माझी मुक्ताई जेवली नाही. ऐका ना बाबांनो, एवढा समाजाने त्रास दिला, चारी भावंड बसली होती. अरे आपले मायबाप आपण सुखी व्हावं म्हणून गेले, तरी पण आपला छळ थांबत नाही. आपण शुद्धीपत्र मागायचं. आळंदीच्या ब्राह्मणांक शुद्धीपत्र मागण्यासाठी गेले. त्यांनी सांगितलं तुम्हाला इथं न्याय नाही, पैठणला न्याय मिळेल. सगळा वृत्तांत लिहून घेतला, पैठणला आले. ऐका ना बाबांनो, पैठणला आल्यावर तिथं कृष्णाजी पंत देवकुळे हे विठ्ठल पंतांचे मामा त्यांच्या घरी गेले. सगळा वृत्तांत सांगितला. आम्हाला शुद्धीपत्र हवंय. बाळांनो काळजी करू नका, तुम्हाला शुद्धीपत्र नक्की मिळवून देणार. कृष्णाजी पंत देवकुळेंनी सांगितलं. ऐका ना, ब्रह्मसभा बसली. बोपदेव म्हणून मुख्य न्याय देणारे होते. अरे संन्यासाची पोरं न्याय मागण्यासाठी आल्यात, माई बापांनी आत्महत्या केल्यात, काय न्याय द्यायचा? सगळ्या ब्राह्मणांनी सांगितलं, वेद बोलणाऱ्यांनी सांगितलं, संन्यासाची मुलं न्याय नाही, न्याय नाही, न्याय नाही. कृष्णाजी पंत देवकुळे म्हणले मग हे धर्मसभा तरी कसली न्याय नसेल तर. त्यावेळेला बोपदेव ब्राह्मणांनी सांगितलं, हा यांना एक करता येऊ शकतं, यांना अनन्य भावाने भक्ती करता येईल. भक्ती म्हणल्यानंतर चारही भावंडांना आनंद झाला. जाऊ द्या, भक्ती करायची तरी परवानगी आपल्याला मिळाली. नाव काय मुलांना तुमचं विचारण्यात आलं. मोठ्याने सांगितलं माझं नाव निवृत्ती. दोन नंबरच्याने सांगितलं माझं नाव ज्ञानदेव. तिसऱ्याने सांगितलं माझं नाव सोपाना. छोटीशा मुक्ताईने मुक्ताई ऐका ना. अरे नाव तर छान आहे, पण नावाप्रमाणे आहेत का तुम्ही? ए तुझं नाव ज्ञानदेव आहे, मग काय तू ज्ञानी आहेस का? माऊलींनी सांगितलं होय, मला सगळ्या विश्वाचं ज्ञान आहे. अरे काय बोलतोस काय? तेवढ्यात समोरून एक वाक्या कोळी रेडा घेऊन चालला होता. अरे नाव ज्ञानदेव आहे, ज्ञानी आहेस म्हणतोस, बघ समोर तो रेडा चाललाय, त्याचंही नाव ज्ञानदेव आहे, त्यालाही ज्ञान्या म्हणतात. त्याला काही इजा केली तर तुला होईल का? ज्ञानोबाराय म्हणले, ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. ऐका ना बाबांनो, त्यावेळी रेड्याला मारलं. तिथं मारल्यानंतर रेड्याला मारलं की माऊलींच्या अंगावर ओळ उठायची. माऊली खाली पडले. तेवढ्यात काही वेदयुक्त ब्राह्मण ते झाले माऊलींच्या बाजूने, पण काही म्हणले अरे काही नाही, हा जादू टोना आहे.
ऐका ना बाबांनो, जसं रेड्याच्या अंगावर आसूड मारले, मारिता आसूड रे म्हैसाची पाठी तेची वळ उठी. ज्ञानदेवे, मला सांगायचा मुद्दा, ज्ञानोबाराय खाली पडले तरी ब्राह्मण लोक मानायला तयार नाहीत. अरे आज जादू टोना दिसतोय, त्यांना मारल्यावर ह्याच्या अंगावर वळ. मग ए ज्ञानदेवा, तू वेद बोलतोस, तो रेडा वेद बोलल का? माऊली म्हणले का नाही बोलणार. माऊली जवळ गेले, त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवल्या ठेवल्या ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ऋग्वेद बोलू लागला महाराज, स्वरात तालात. आता मात्र सगळी ब्रह्मसभा गार पडली. अरे ही मुलं सामान्य नाहीये. मला सांगायचा मुद्दा, त्यानंतर ती चारही भावंड त्या रेड्याला घेऊन पुढं पुढं आले, नेवासेला आले. त्यानंतर आळे फाट्यावर आल्यानंतर तो पशु तिथं मंद मंद पावलाने चालू लागला. निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितलं, माऊली या रेड्याचे खूप उपकार आहेत. हा जर वेद बोलला नसता तर आपल्याला बहिष्कार हटलाच नसता. माऊली एक करा, या रेड्याला समाधी तुम्ही द्या. महाराज एक पार खोदण्यात आला, त्याच्यामध्ये रेड्याला ठेवण्यात आलं. ज्ञानोबारायांनी त्याची पूजा केली, त्याला गंध लावला, त्याच्यावर फुलं टाकली. ऐका ना, त्याची पूजा केली. ऐकताय ना?
अरे संपूर्ण विश्व परमेश्वराची पूजा करते, पण तोच परमेश्वर ज्ञानोबारायांची पूजा करतो. आणि ते ज्ञानोबाराय एका रेड्याची पूजा करतात. त्या रेड्याने म्हणावं, संतांनी सांभाळलं, रेड्याच्या योनीला जन्माला आलो, पण तुम्ही संतांनी सांभाळल्यामुळं आता जीवनात कोणची भीती नाही. अभंगाचं दुसरं चरण. तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. संतांनी सांभाळल्यानंतर जीवनामध्ये कोणती भीती राहत नाही. निश्चित आपला बेडा पार झाल्याशिवाय राहत नाही, परमेश्वरापर्यंत आपण गेल्याशिवाय राहत नाही. पण संतांनी सांभाळावं लागतं. संतांनी जर आपल्या हाताला धरलं आणि देवापर्यंत नेलं, धरतील हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. त्यांनी धरल्यानंतर जीवनामध्ये कृतकृत्यता लाभती. बाबांनो ऐका ना, जीवनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, संत ती पुरवत असतात. बाबांनो, संत ती पुरवत असतात. सर्व अंगाचे कान करून ऐका. विठाला विठाला.
संता बरोबर असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये इच्छा कोणती असू द्या ती पूर्ण होत असते. एक छोटंसं उदाहरण देतो, माझे 10-15 मिनिटं राहिल्यात, सर्व अंगाचे कान करून ऐका ऐका. चाकणचे महिपती बुवा, त्यांची मुलगी सीता कराडचा राजा रामरायाला दिली होती. पण तो राजा रामराय एवढा निष्ठुर होता, साधू संतांना न मानणारा होता, नास्तिक होता, परमार्थ हे काहीतरी वेगळंच आहे असं तो समजायचा. ऐका ना बाबांनो, नेमकी महिपती बुवा हे परमार्थिक व्यक्तिमत्व, त्यांची मुलगी त्या राजाला दिली होती. त्या सीताला वाटायचं की आपल्या पतीने परमेश्वराची भक्ती करावी, साधू संतांचा आदर करावा, त्यांना मानावं असं तिला मनोमन वाटायचं. एकदा ज्ञानोबा राय आणि संत नामदेव महाराज तीर्थयात्रा करत करत कराडला आले. कराडला आल्यानंतर कराडमध्ये कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू असताना कानोकान ही वार्ता महिपती बुवांची कन्या सीताला कळाली की माझे ज्ञानोबाराय कराड गावात आल्यात आणि तिथं कीर्तन चालू आहे. तिचा जीव गुदमरू लागला, पण पती जाण्याची परवानगी देणार नाही. काय करायचं, काय करायचं, माझ्या ज्ञानोबारायांना तर मला घरी आणायचंय, काय करावं लागेल. तिला एकुलता एक मुलगा होता. तिने हिरकणी कापली, ती आणून आपल्या एकुलत्या एक मुलाला पाजली. 5व्या सेकंदात मुलगा मृत्युमुखी पडला. मोठमोठ्यानी रडायला लागली. राजा आला, राजाही मोठमोठ्यानी रडायला लागला. अरे माझ्या कुलाचा दीपक गेला, युवराज गेला, आता गादीवर कोण बसणार? मोठमोठ्यानी रडत होती. त्यावेळी रडणाऱ्या सीताने सांगितलं, ओ मालक, ओ राजेसाहेब, रडू नका, आपल्या गावामध्ये ज्ञानोबा राय आल्या, तुम्ही त्यांना शरण जा, आपल्या घरी घेऊन या, प्रसाद खाऊ घाला, आपला मुलगा जिवंत झाल्याशिवाय राहणार नाही. तो राजा गेला, वाजत गाजत ज्ञानोबारायांना आणलं, प्रसाद खाऊ घातला. नंतर कळालं मुलगा मेलेला आहे. ज्ञानोबारायांनी त्या मुलाच्या मस्तकावर हात ठेवल्या ठेवल्या महाराज मुलगा जिवंत झाला. त्या ठिकाणी एकच गजर झाला, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज की. त्या सीतेने म्हणावं कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. संतांच्या सानिध्यामध्ये राहिल्यावर कोणती इच्छा अपूर्ण राहत नाही. एकदा सगळ्यांनी हात वरती करायचे. झालं माझं कीर्तन. सर्वांनी भजन करूयात. सर्वांनी करायचंय बरं का. हा, एक साथ, एक एकदाचा एक वा.
वा वा, माझ्या ज्ञानोबारायाच्या नगरीमध्ये टाळी वाजवताय, आपलं चांगलं होईल. विठोबा रखुमाई. संतांचं सानिध्य असणं, त्यांच्या सहवासात राहणं खूप महत्वाचं असतं. संतांच्या सानिध्यात आज आलो की आपला उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही ज्ञानोबारायांच्या सानिध्यात आलात, नक्की तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. अरे सगळ्या जगाला काळाने ग्रासलंय, अवघाचे आकार ग्राशेला काळे, पण संतांच्या पुढं त्या काळाचं काही चालत नाही. काळ गुलाम सलाम करी, तुका म्हणे काळा अनातोंडावरी. संतांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझ्या जीवनाचं कल्याण झालं. आता तो काळ बळ करू शकणार नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे काळ, तुका म्हणे.